domestic animals, पाळीव प्राणी. नमस्कार मुलांनो, आज आपण पाहणार आहोत काही पाळीव प्राण्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये. चला तर मग करूया सुरुवात. कॅट म्हणजेच मांजर. कॅट म्हणजेच मांजर. किटन म्हणजेच मांजरीचे पिल्लू. किटन म्हणजेच मांजरीचे पिल्लू. डॉग म्हणजेच कुत्रा. डॉग म्हणजेच कुत्रा. गोट म्हणजेच शेळी किंवा बकरी. गोट म्हणजेच शेळी किंवा बकरी. शीप म्हणजेच मेंढी. शीप म्हणजेच मेंढी. काऊ म्हणजेच गाय. काऊ म्हणजेच गाय. बफेलो म्हणजेच म्हैस. बफेलो म्हणजेच म्हैस. ऑक्स म्हणजेच बैल. ऑक्स म्हणजेच बैल. बुल म्हणजेच सांड. बुल म्हणजेच सांड. डॉंकी म्हणजेच गाढव. डॉंकी म्हणजेच गाढव. हॉर्स म्हणजेच घोडा. हॉर्स म्हणजेच घोडा. कॅमल म्हणजेच उंट. कॅमल म्हणजेच उंट. एलिफंट म्हणजेच हत्ती. एलिफंट म्हणजेच हत्ती. कॉक म्हणजेच कोंबडा. कॉक म्हणजेच कोंबडा. हेन म्हणजेच कोंबडी. हेन म्हणजेच कोंबडी. रॅबिट म्हणजेच ससा. रॅबिट म्हणजेच ससा. ऑस्ट्रिच म्हणजेच शहामृग. ऑस्ट्रिच म्हणजेच शहामृग.
पॅरट म्हणजेच पोपट. पॅरट म्हणजेच पोपट. डक म्हणजेच बदक. डक म्हणजेच बदक. पिग म्हणजेच डुक्कर. पिग म्हणजेच डुक्कर.